कौटुंबिक न्यायालय सांगली येथे शहात्तर वा प्रजासत्ताक दिन वेगळ्या पद्धतीने उत्साहात साजरा. भारतीय लोकशाहीचा पाया आणि चौथा स्तंभ म्हणून भारतीय संविधानाची ख्याती जगभर आहे. असे सर्वश्रेष्ठ संविधान महिलाभिमुख आणि समसमान हक्काचे व्हावे यासाठी झटणाऱ्या समितीच्या महिला सभासद भारतीय संविधानाच्या पंधरा जननींचा स्त्री शक्तीची नामे सर्व मा श्रीमती विजयालक्ष्मी पंडित, सुचेता कृपलानी, सरोजिनी नायडू, दुर्गाबाई देशमुख, हंसा मेहता, राजकुमारी अमृत कौर, मालती चौधरी, दाक्षायणी वेल्युद्यान, बेगम एजाज रसूल, अम्मू स्वामीनाथन, लीला रॉय, रेणुका रे, आनी मॅसाक्रीन, पौर्णिमा बॅनर्जी, कमला चौधरी यांची ओळख, कार्य आणि महती जगासमोर आणून त्यांचा गौरव आणि जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर प्रणेते आणि पाईक यांचा गौरव करणे आणि त्यासाठी त्यांचे छायाचित्र फलक आणि योगदानाचे माहिती पत्रकाची रॅली काढणे ही आगळी वेगळी भारदस्त संकल्पना मा श्रीमती सुनीता तिवारी, बहुआयामी न्यायाधीश, कौटुंबिक न्यायालय, सांगली यांनी मांडली, नियोजिली आणि प्रजासत्ताक दिनी आयोजित केली. हया वेळच्या कौटुंबिक न्यायालय सांगली तर्फे आयोजित प्रजासत्ताक दिनाचे हे मुख्य वैशिष्ट्य होते. त्यासाठी सांगली कौटुंबिक न्यायालयाच्या मा न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी, सांगली वकील संघाचे मा अध्यक्ष श्री किरण रजपूत, उपाध्यक्ष श्री विजय गाडेकर, जिल्हा सरकारी वकील श्री प्रमोद भोकरे, सहाय्यक सरकारी अभियोक्ता श्री शकील पखाली, ख्यातनाम विधिज्ञ श्री फारुख कोतवाल, श्री नितीन कोळेकर, श्री खेमलापुरे तसेच तज्ज्ञ मध्यस्थ विधिज्ञ, विधिज्ञा आणि इतर सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पुरुष व महिला विधिज्ञ, स्वतंत्रता सेनानी, सामाजिक कार्यकर्ते, पक्षकार, कर्मचारी, अंगरक्षक, पोलीस, सुरक्षारक्षक, चालक, वाहक, रांगोळीकार अशा समाजातील सर्व वर्गाची प्रचंड ध्वज रॅली आणि भारतीय घटनेच्या जननी आणि जनकांच्या छायाचित्रांच्या फलकासह तिरंग्याने सजलेल्या आगळ्या वेगळ्या जीप रॅलीचे अनोखे आणि जबरदस्त प्रस्तुतीने यावेळी सगळ्यांची मने जिंकली.